नमस्कार, B B C Kaij live संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अखेर मनोज जरांगे पाटील नावाचं मराठा आरक्षण आंदोलनाचं हे वादळ मुंबईच्या दिशेनं हळूहळू पुढं सरकू लागलं आहे. खरं तर आजच्या तारखेमध्ये या आंदोलनानं भयंकर असं रूप धारण केलेलं आहे. लाखोंच्या संख्येनं मराठा आंदोलक या आंदोलनाशी, या वादळाशी जोडले जाऊ लागलेले आहेत. परिणामतः आता पुण्याच्या जवळजवळ हे आंदोलन पोचू लागलेलं आहे. खरं तर महाराष्ट्र शासनानं हे आंदोलन शमविण्यासाठी अनेक आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या क्लुप्त्या वापरल्या, डावपेच आखले, मात्र खरोखर मनोज जरांगे पाटील यांच्या रणनीतीपुढं, त्यांच्या परिपक्वतेपुढं आणि त्यांच्या निर्धारापुढं महाराष्ट्र शासनाला आत्तापर्यंत माघार घ्यावी लागलेली आहे. खरं तर मराठा आरक्षणाचं हे आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी उभा करताना निश्चितच बाकी समाजाच्या आपल्या हक्क आणि बाकीच्या काही त्यांच्या हक्काच्या बाबी आहेत त्याच्यावर कोणती गदा येणार नाही याचा निश्चित विचार केलेला आहे. कारण कुणबी हा समाज नक्कीच इतर मागासवर्गीय अर्थात ओबीसी या गटात असल्यामुळं मनोज जरांगे पाटील यांची घेतलेली भूमिका ही या ठिकाणी रास्त आहे आणि म्हणूनच कदाचित शासनाला इथं कोणतीही हालचाल करता आलेली नाही. खरं तर शासनानं इतर ओबीसी समाजाचे आमचे जे नेते आहेत त्यांना अंगावर घालून किंवा त्यांना पुढं आणून हे आंदोलन शमविण्याचा एक प्रकारे प्रयत्न केला, मात्र या सर्व बाबीमध्ये शासन अपयशी ठरलेलं आहे. आज तेवीस जानेवारी, निश्चितच मुंबईच्या दिशेनं रवाना होणारं हे वादळ आता पुण्याच्या जवळजवळ पोचलेलं आहे आणि आजच्या तारखेमध्ये लाखो मराठा आरक्षण साठी असलेले हे आंदोलक या आंदोलनाशी जोडले गेलेले आहेत. दररोज संख्या वाढते आहे आणि यामुळं शासनाला आता विचार करावा लागेल. पुढच्या दोन दिवसामध्ये या आंदोलनामध्ये प्रचंड मोठ्या संख्येनं समाज बांधव सहभागी होणार आहेत. विशेष म्हणजे या आंदोलनाला केवळ मराठा बांधवच नाही तर इतर मागासवर्गीय किंवा इतर समाजातील समूहातील लोकही आता जोडले जाऊ लागलेले आहेत. कारण मनोज जरांगे पाटील यांची भूमिका ही बहुजन समाजाच्या विचारातून पुढे आलेली आहे. आपण बघू शकता, केवळ एक भाग म्हणून नाही पण कायदा आणि घटनेच्या पूर्णपणे चौकटीत बसणारा त्यांचा हा निर्णय आहे. त्यामुळं निश्चितच दोन दिवसात पुढच्या, कारण सव्वीस तारखेला मुंबईच्या आझाद मैदानावर हे जेव्हा वादळ किंवा हे आंदोलन पोहोचेल त्यावेळेस शासनाची निश्चित या ठिकाणी फार मोठी कोंडी होणार आहे. शासन आज विचार करत आहे, कदाचित पुढच्या दोन दिवसात शासन यावर खूप मोठा निर्णय घेऊ शकतं किंवा त्याला घ्यावाच लागेल. कारण जर हा निर्णय घेतला नाही तर होणाऱ्या परिणामाला शासनाला भयंकरपणे सामोरं जाऊ लाग लागू शकतं. कारण कदाचित शासनाने अंदाज घेतला नव्हता, शासनाला वाटलं होतं एक दिवसाच्या मोर्चासाठी, एक दिवसाच्या आंदोलनासाठी, एक दिवसाच्या सभेसाठी मोठ्या संख्येने येणारा समाज अशा आठ दिवस, दहा दिवस किंवा अनिश्चित काळाच्या आंदोलनात येईल का नाही किंवा एवढ्या मोठ्या संख्येने येणार नाही असं शासनाचं कदाचित मत असावं, म्हणून शासनाने ही वेळ काढू भूमिका या ठिकाणी का केलेली असावी. आणि आज बी शासनाला वाटलं होतं कदाचित एवढी मोठ्या संख्येनं लोक याच्याशी जोडले जातील याची कल्पना त्यांना नव्हती. मात्र आता मराठा समाजातील अनेक समाज बांधवांनी ठरवलं आहे की आता ही अंतिम वेळ आहे, आता नाही तर कधीच नाही. म्हणून कदाचित अत्यंत मोठ्या संख्येनं समाज बांधव जोडले जाऊ लागलेले आहेत. अनेक लोक असे आहेत समाजामध्ये ज्यांना एक दिवस बाहेर जाणं शक्य होत नाही, मात्र तरीही आता त्यांनी ठरवलं आहे किमान एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस आता शेवटच्या या दोन तीन दिवसामध्ये जमेल त्या प्रकारे समाज बांधव आता या मुंबईच्या दिशेनं रवाना होणार आहेत आणि या आंदोलनाचा हिस्सा होणार आहेत. कदाचित उद्या आणि परवा म्हणजे चोवीस आणि पंचवीस तारखेला या आंदोलनात जोडले जाणाऱ्या समाज बांधवांची संख्या खूपच मोठी असणार आहे. कारण ज्यांना जमत नव्हतं इतके दिवस द्यायला त्यांनी चोवीस आणि पंचवीसला तर पंचवीस तारीख तर अशी तारीख असणार आहे ज्यावेळेस कदाचित मुंबईचं सोडा पण पुढं जाणारे प्रत्येक रस्ते या मराठा आंदोलकाच्या रस्त्यावर येण्यामुळं कदाचित कोंडी झालेली असतील, त्यांना कदाचित पुढं जायला सुद्धा अडचण होऊ शकते. इतका भयान परिणाम या आंदोलनाचा पुढच्या दोन दिवसात आम्हाला नक्कीच दिसून येईल. पंचवीस तारखेला अनेक समाज बांधव या आंदोलनाचा हिस्सा बनून पुढे जाण्यासाठी तयार झालेले आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठा बांधव, कारण का हे हे आंदोलन केवळ आजच्या किंवा या समस्येशी निगडीत नाही तर पुढच्या मराठा समाजाच्या एक समूह म्हणून अनेक प्रश्नांशी संबंधित हे आंदोलन असणार आहे. कारण आजचा जो प्रभाव आहे तो पुढच्या भविष्यातील प्रत्येक प्रश्न सोडवताना शासन आणि समाजावर पडलेला असणार आहे आणि म्हणून कदाचित मोठ्या संख्येनं समाज बांधव आता तयार झालेले आहेत. आणि जरांगे पाटील यांनीही संपूर्ण मराठा समाजाला आवाहन केलेलं आहे, ज्यांना आत्तापर्यंत आंदोलनाशी जोडता आलेलं नाही, काही आपापल्या कारणामुळं अनिवार्य अशा अनेक गोष्टी असतात. कारण आपल्याला म्हटलं की प्रत्येकाचं जीवन हे वेगवेगळ्या समस्येवर अवलंबून असतं, त्यामुळं कदाचित चोवीस आणि पंचवीस तारखेला मात्र खूप मोठ्या संख्येनं समाज बांधवांनी या आंदोलनात सहभागी व्हावं असं आवाहनही मनोज जरांगे पाटील यांनी केलं आहे.